mix daliche sandge करणार आहोत. त्याकरता लागणारी डाळ उडदाची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ. मुगाच्या डाळीचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे आणि चण्याच्या डाळीचं प्रमाण हे सगळ्यात कमी असलं पाहिजे. आता तिन्ही डाळ मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे रात्रभर भिजत घालायची आहे. डाळ ही छान सॉफ्ट भिजलेली आहे. आता ही एका चाळणीमध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यात त्यातील एक्स्ट्रा पाणी सगळं निघून जाईल. दहा ते पंधरा मिनटं ही चाळणीमध्येच घालून ठेवायची आहे. आता याला लागणारं वाटण बघायचं आहे. मिक्सी जारमध्ये लसणच्या पाकळ्या, जिरं व कोथिंबीर घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ हे रवाट वाटायचं आहे. याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तसंच सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. लाल तिखट, मीठ, हळद, धनेपूड व हिंग घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं की हे तीस मिनिटाकरता रेस्ट द्यायचं आहे, म्हणजे डाळ छान मुरते. आता सांडगे करायला घेऊया. बोटं पाण्यात बुडवून घ्यायची आहेत व पीठ हातात घेऊन तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये सांडगे तोडून घ्यायचं आहे. आता सोपी पद्धत बघणार आहोत. सोपी पद्धत बघणार आहोत. एक पायपिंग बॅग घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. ते घातल्यानंतर सील करून घ्यायचं आहे. पायपिंग बॅग छान असं दाबून घ्यायचं आहे व खालचं टोक कापून घेऊन सांडगे तोडायला घ्यायचं आहे. याच्याने भराभर सांडगे ही तोडली जातात. खूप सोपी पद्धत आहे. चला मग सांडगे तोडून घेऊया. सांडगे तोडून झाले आहेत. आता हे दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये छान वाळले पाहिजे. हे सांडगे बंद डब्यात ठेवायचे आहेत. नक्की करून पहा. धन्यवाद.